विधानसभा सार्वजनिक निवडणूक 2024. ठाणे जिल्हाधिकारी माननीय अशोक शिनगारे, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी माननीय मनोज सुमन शिवाजी सानप यांच्या मार्गदर्शनाने निवडणूक अधिकारी कर्मचारी यांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून निवडणूक अधिकारी कर्मचारी तसेच नागरिकांना मतदान करताना नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना सोयीस्कर व्हावे यासाठी दिल्या महत्त्वाच्या सूचना.
एकूणच निवडणुकीच्या कामकाजाविषयीची माहिती आपण लोकांना आणि सर्वांनाच मिळावी म्हणून आपल्या या दोन्ही सोशल मीडिया हँडल्सवरून केली जात होती. आपल्या एकूण 18 मतदारसंघाच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये इम्प्रेशन्सची संख्या 1,56,72,890, 1,56,72,890 एवढे इम्प्रेशन्स आपल्याला मिळू शकले. So thank you very much पुन्हा त्यासाठी सुद्धा. Thank you.
आपण जो QR code केला होता, म्हणजे मॅडमनी त्याचा उल्लेख केला, QR कोडमध्ये नो your polling station आणि तुमचं मतदार यादीचं नाव कुठं आहे या संदर्भातला जो QR code link होता आणि त्या लिंकच्या आधारे त्याला साधारणपणे 32 लाखाचा हिट मिळालेला आहे. सगळ्या मतदारसंघामध्ये एक्झॅक्टली मी तो आकडा सांगतो, 32 लाखाचा, सॉरी, 32,78,980, व्हेरी प्रिसाईज, एवढा त्याला हिट मिळालेला आहे. म्हणजे एवढ्या मतदारांनी त्याचं नाव शोधायचा प्रयत्न केला आहे किंवा त्यांचं मतदान केंद्र कुठे ते शोधायचा प्रयत्न केला. 32,98,000, जवळपास 50% मतदारांनी केलेला आहे. वोटर स्लिपचं वाटपही सुरू आहे. काही ठिकाणी अर्बन एरियामध्ये सुरुवातीला प्रमाण कमी होतं त्याच्या वाटपाच्या संदर्भामध्ये, मात्र ते आम्ही कालही आढावा घेतला आणि ते वाटप पूर्णपणानं झालेलं आहे.
MCC. So तो विषय असा आहे की आपल्याकडे, आपण माझ्या कार्यालयात आलेला आहात, आपल्याकडे टीव्हीचे सेट आहेत, सोशल मीडिया मॉनिटरिंग होत आहे. तर 18 तारखेच्या म्हणजे आज सकाळी 7 वाजेपासून आपल्याकडे 24/7 टीम बसलेल्या असणार आहेत. त्या टीमचं महत्वाचं काम काय आहे की प्रशासनाच्या एकूणच कार्यपद्धती आणि जे काय आता काम चालेल इथून पुढचं, त्याच्याबद्दल काही चुकीची बातमी किंवा काही नकारात्मक बातमी येत असेल तर ती ताबडतोब आम्ही रिपोर्ट करणार आहोत आणि त्याच्याबद्दलचा वस्तुस्थिती दर्शक खुलासा हा त्या त्या वाहिनीला, त्या त्या वृत्तपत्राला आपण देणार आहोत. यासाठी 24/7 आपण पूर्णपणे सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यावर वॉच ठेवत आहोत आणि आपली पूर्ण टीम 24/7 20 तारखेच्या रात्रीपर्यंत तिथे असणार आहे. आणि अर्थातच याचं सगळं सरांचा सपोर्ट आहे. अर्थात माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे की कोणतीही बातमी आपल्याला खरंच ठीक आहे, काही लूपहोल असू शकतात, पण प्लीज कन्सर्न करा एकदा.
स्वतःच्या डायरेक्ट काही कधी कधी असं होतं की आम्ही सगळेजण रात्रंदिवस काम करतोय, एखाद्या बातमीने मॉरल डाऊन होतं, थोडं डिप्रेशन येतं किंवा वाईटही वाटतं की अरे आपलं हे, आणि कधी कधी माहिती न मिळाल्यामुळे पण तुमचं पण फ्रस्ट्रेशन वाढतं, कारण तुमच्या तुमच्या संपादकांचा लोड असतो एखाद्या बातमीचा. पण I am there for 24/7. तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे, रात्री उशिरा का होईना तुम्ही मला फोन केला तरी मी तो रिसीव्ह करून तुमच्याशी बोलतो. माझ्याकडे माहिती नसेल तर मी ती तुम्हाला दुसऱ्याकडून मिळवून देतो. सो आपलं हे रिलेशन असंच कंटिन्यू ठेवूया. एकूणच खूप चांगले हेल्दी रिलेशन्स आहेत. खूप कमी जिल्ह्यांमध्ये असं होतं की एवढी सकारात्मकता. सो पुन्हा एकदा thanks to you, thank you.
1000 देतोय 48 तासामध्ये. जे बाहेरच्या राज्यातून आलेले आणि सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत त्यांना FST आणि SST मध्ये देतोय आणि याच्या माध्यमातून आणखी जास्त स्ट्रिंजंट 48 तासामध्ये आणखी करायचा प्रयत्न आहे. आपल्याकडे ज्या SST आलेल्या आहेत त्या SSTची मी थोडक्यामध्ये आपल्याला माहिती देतो. आपल्याकडं CRPFच्या 5 कंपनी, आपण 24 कंपन्याची मागणी केली होती, त्या 24च्या 24 आपल्याला कंपन्या मिळालेल्या आहेत CAPFच्या. त्यामध्ये CRPF आहे, SSB आहे, सीमा सुरक्षा बल आहे, 784 आहे, CISF आहे, उत्तराखंड स्टेट आर्म पोलीस आहे, गुजरात सॅप आहे आणि गोवा सॅप आहे. या ज्या बाहेरच्या राज्यातून आलेल्या सेंट्रल CAPF आहेत त्यांचा समावेश आहे. त्यांना वेगवेगळे मतदारसंघ नेमून दिलेले आहेत. त्यांना आपण FST आणि SST मध्ये देऊन ते FST आणि SSTची आणखी जास्त स्ट्रिंजंटली आपण काम करायचा प्रयत्न करतोय. सीझरच्या बाबत देशमुख साहेबांनी आपल्याला नमूद केलेलंच आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेला 1.93 कोटीचं सीझर होतं, आता जवळपास 19.5 कोटीचा सीझर झालेला आहे. आणि टोटल व्हॅल्यू लिकर असेल त्यामध्ये सबस्टॅन्शियल वाढ झालेली आहे. फ्रीबीज असतील, प्रिसियस मेटल्स असतील, ड्रग्ज असतील, यामध्येही सीझर अर्थात ड्रग सोडून बाकीच्या प्रकरणामध्ये सीझरमध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. 33.5 किंवा 32.5 कोटीच्या आसपास आपलं सीझर आहे. मे बी स्टेट बॉर्डर्सची नसलेल्या जिल्ह्यामध्ये हे झालेल्या सीझरचं प्रमाण निश्चितपणानं अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जास्त आहे, ही वस्तुस्थिती आपल्यासमोर सांगू इच्छितो. याशिवाय ज्या AMFच्या संदर्भामध्ये चर्चा झाली की आता मॅडमनी सांगितलं AMFच्या बाबतीमध्ये आपण एक जिल्हास्तरीय अधीक्षक अभियंता आहेत आपले तांबे साहेब, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक नोडल नेमलं होतं. त्यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या मतदान केंद्रावर आवश्यक असलेल्या सोयी सुविधा पुरवणं त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि ते त्यांचे काम निश्चितपणाने करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय प्रत्येक महानगरपालिकेचा सिटी इंजिनियर हा त्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातला प्रमुख अधिकारी, त्याच्यावर जबाबदारी आहे, कायद्यानुसार त्याच्यावर सोपवलेली जबाबदारी आहे की हे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत हे तुला पुरवणं बंधनकारक आहे आणि ते आपण पुरवावं. त्याच्या अनुषंगाने त्यांनी तयारी केली आहे. इथल्या ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर आहे, भिवंडी आणि उल्हासनगर यांच्या सगळ्या यांच्या मी किमान 3-3 बैठका घेतलेल्या आहेत. त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन तिथं आवश्यक असलेलं होल्डिंग एरिया असेल, सायनेज असेल, रॅम्प असतील, पाण्याची सुविधा असेल, फर्निचर असेल, विद्युतची सुविधा असेल, ह्या सगळ्या सुविधेची पाहणी करून आवश्यक असलेल्या बाबी त्यांनी तिथं पुरवलेल्या आहेत. जे मतदान केंद्र ज्या ठिकाणी जास्त गर्दी होण्याची शक्यता आहे त्याचं व्हिजिट मी आणि सीपी साहेबांनी, मग मीरा भाईंदरचे सीपी साहेब असतील, ठाण्याचे असतील किंवा नवी मुंबईचे असतील, आणि स्ट्रॉंग रूम आणि काउंटिंग सेंटर यांची आम्ही पर्सनली व्हिजिट केलेली आहे. पर्सनली व्हिजिट करून आमचं समाधान निश्चितपणानं झालेलं आहे की या स्ट्रॉंग रूम आणि या काउंटिंग सेंटर म्हणून आपल्याला वापरता येऊ शकेल. तो प्रस्ताव आयोगाला पाठवला होता, भारत निवडणूक आयोगाला, आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने त्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे ते लोकेशन्स हे आपल्याला या नोटमध्ये दिलेले आहेत ना. हा, तर या नोटच्या जे बरं, ठीक आहे, ठीक आहे, मी त्याची कॉपी तुम्हाला सर्क्युलेट करायला होतो. मे बी शॉर्ट नोटीसवरही बोलायला होतं, पण काल संध्याकाळी ठरलं आपल्याला आपल्याशी चर्चा करू म्हणून, त्यामुळे पूर्ण होऊ शकली नाही. तर या पद्धतीनं काउंटिंग आणि स्ट्रॉंग आहे. आज सकाळी पोलिंग पर्सोनेलचं रँडमायझेशन, थर्ड रँडमायझेशन झालेलं, त्यावेळेला सगळे ऑब्झर्वर होते. सगळ्या ऑब्झर्वरांच्या ज्या सूचना त्यांनी समाधान व्यक्त केलेल्या आहे. जी एकंदरीत जिल्ह्याची निवडणूक विषयक तयारी आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. फक्त एक दोन ठिकाणी त्यांची अशी अपेक्षा होती की काही कंजेस्टेड एरिया आहे, त्या कंजेस्टेड एरिया असल्याबद्दलचा कन्सर्न होता, परंतु आता कंजेस्टेड एरिया आहे, आपल्याला मतदान आणि इलेक्शनची प्रक्रिया तिथं पार पाडायचीच आहे. त्यामुळं त्या उपलब्ध व्यवस्थेमध्ये किंवा स्पेसमध्ये आपण कशा किती चांगल्या परिणामकारकरित्या ही सगळी इलेक्शनची प्रक्रिया राबवतोय या दृष्टिकोनातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्याच्या स्तरावर, विधानसभा असल्यामुळे जिल्ह्याच्या स्तरावर पेक्षाही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावर जास्त कामाचा लोड असतो. सगळ्या कालही मला काही ग्रुपमधून ही माहिती मिळाली होती की पोस्टल बॅलेटच्या संदर्भामध्ये, नवी मुंबईच्या संदर्भामध्ये पोस्टल बॅलेट करणं शिल्लक आहे. तर आपल्या त्या सूचनेच्या अनुषंगाने अदरवाईज सुद्धा आम्ही आज पूर्ण दिवसभर पोस्टल बॅलेटसाठी फॅसिलिटेशन सेंटर चालू ठेवलेलं आहे. उद्याही ते चालू राहणार आहे डिस्पॅच सेंटर त्या ठिकाणी. आणि त्या सगळ्या जे कर्मचारी येतील त्यापैकी कुणीही पोस्टल बॅलेटवर मतदान केल्याशिवाय परत जाणार नाही, या पद्धतीच्या सूचना आरओना दिलेल्या आहेत. आरओच्या स्तरावर मतदान केंद्राची पाहणी झालेली आहे, कर्मचाऱ्यांची ट्रेनिंग झाली आहे, रँडमायझेशन होऊन कमिशनिंग पूर्ण झालेली आहे, मशीन्स तयार आहेत, बूथ वाईज मशीन्स तयार आहेत. त्याची यादी आपण राजकीय पक्षांना दिलेली आहे, उमेदवारांना दिलेली आहे. त्यामध्ये 100% पारदर्शकता त्यामध्ये ठेवून प्रत्येक मतदान केंद्रावर कुठली मशीन जाणार आहे याची ॲडव्हान्स आपण copy, advance in the sense commissioning झाल्यानंतर ती कॉपी त्यांना दिलेली आहे. त्यामध्ये जर कमिशनिंगच्या वेळेला ज्या ईव्हीएमचा रिप्लेसमेंट झालेला आहे त्याची यादी आपण राजकीय पक्षांना दिलेली आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये राजकीय पक्षांनी आज दुपारच्या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणाने समाधान व्यक्त केलेलं होतं की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकपणानं, फेअर प्ले प्रमाणे आणि सगळ्याच इक्विटेबल प्लॅटफॉर्मवर सगळ्याच राजकीय पक्षांना उपलब्ध करून द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून तसा विचार केला तर सगळी CAPFचाही आपण बोलत होतो. CAPF आणि उपलब्ध असलेल्या पोलीस बंदोबस्तासंदर्भात सगळ्याच जनरल ऑब्झर्वर साहेबांच्या सोबत, पोलीस ऑब्झर्वर सोबत CP साहेब आले होते, बाकी दोन महानगरपालिकांचे नोडल ऑफिसर आले होते, त्यांनी त्यांना ब्रीफ केलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कसलाही अनुचित प्रकार न होता आणि कुठल्याही पोल रिलेटेड व्हायलन्स किंवा काउंटिंग रिलेटेड काही व्हायलन्स न होता अत्यंत शांततेनं, निर्भयपणानं, सुरळीतपणाने या निवडणुका या जिल्ह्यामध्ये पार पाडल्या जातील अशी माझी अपेक्षा आहे. मला वाटतं MCMC एक विषय आपल्याला सांगितलं पाहिजे आणि आपल्यापैकी काही पत्रकार मित्रांचे ऑथरायझेशन पासेससाठी जे आयोगाकडून आलेले आहेत त्या संदर्भात मनोज आपण सांगावं.
आपण नेहमीच संवाद साधत असतो, पण आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ऑफिशियली काही माहिती देण्यासाठी सरांनी संधी दिली. सर, त्याबद्दल सर आपले खूप खूप आभार. या ठिकाणी आपण एकत्रित माध्यम कक्ष जिल्हा माहिती कार्यालयाच्या आपल्या कार्यालयात आपण सर्वांनी पाहिलाच आहे. त्याच इथे MCMC committee सुद्धा कार्यरत होती, माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती. या समितीचे अध्यक्ष आपले जिल्हाधिकारी सर, प्रत्येक आरोप या समितीचे सदस्य, आपल्यातले ज्येष्ठ जे सर्वांना ओळख, सर्व आपण त्यांना ओळखतो, PTIचे ज्येष्ठ आपले करस्पॉन्डंट रामकृष्णन सर आणि प्रसादजी कुलकर्णी हे सगळे त्या समितीचे सदस्य होते. प्रचारासाठी जे जे साहित्य डिजिटाईज स्वरूपात वापरलं जातं त्याला परमिशन देणं किंवा ते नाकारणं हे या समितीचं काम होतं. आणि विशेष म्हणजे आपण या ठिकाणी सरांच्या, वैशाली माने मॅडमच्या आणि इतर सगळ्याच नोडल ऑफिसरच्या मदतीने, आरोंच्या मदतीने एक चांगली गोष्ट झाली की आपण सेम डे, म्हणजे त्याचं अट असते खरं तर 24 तासांची, 48 तासांची, परंतु आपण त्यांना सेम डे त्यांना सर्टिफाय करू शकलो. आतापर्यंत 127 जणांनी अर्ज केले आणि 127 अर्जांमधून आपण 358 व्हिडिओज, 49 ऑडिओ, पथनाट्य 6 स्क्रिप्ट, IVR call 3, text SMS 1, WhatsApp message 1 आणि डिजिटल पोस्टर 110 अशा 528 डिजिटल स्वरूपातल्या त्यांच्या ज्या ऍड्स होत्या त्याला आपण सर्टिफाय करून देऊ शकलो. हे खूप म्हणजे अर्थातच याला सपोर्ट खूप लागतो बाकी बॅकअपला. तो प्रसाद सर आणि रामकृष्ण सरांचा खरंच खूप मोठा आपल्यामध्ये एवढे ज्येष्ठ आहेत हे आपण सगळेजण खरंच we are really blessed. यानंतर आता आजच आपण सगळेजण पास घेण्यासाठी पण बऱ्यापैकी आलात.
608 आपल्या प्रसारमाध्यम प्रतिनिधींना आपण आपल्या जिल्ह्यातून मतदानाच्या दिवशीचे पासेस देऊ शकतोय. जे निवडणूक आयोगाकडे आपण अर्ज पाठवतो, तिथून काही पडताळणी होते आणि मग ते अर्ज आपल्याला ते आय कार्डच्या स्वरूपात पाठवले जातात. आणि 618 हे आपल्याला मत मोजणीच्या दिवशी ते पासेस इश्यू झालेले आहेत. अर्थात सकाळीच मी आपल्याला लिस्ट त्याची शेअर पण केलेली आहे की त्या लिस्टप्रमाणे आपण आपले पासेस घेऊन जावेत म्हणून. उद्या सुद्धा आपलं रेग्युलर रुटीन वेळेमध्ये आपल्याला ते पासेस मिळणार आहेत. या व्यतिरिक्त मला आपल्या सर्वांचं मनापासून खूप आभार मानायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये यावेळी पेड न्यूजचं एकही प्रकरण पुढे येऊ शकलं नाही, याचं संपूर्ण श्रेय मी प्रसारमाध्यम प्रतिनिधींना देईन. सो प्रशासनाच्या वतीनं मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून आभार मानतो, कारण पेड न्यूज म्हणजे काय याविषयीचा आर्टिकल मी आपल्याला सर्वांना पाठवलं होतं, तुम्ही ते त्याला व्यापक प्रसिद्धी दिली आणि बऱ्यापैकी अवेअरनेस झालं की पेड न्यूज म्हणजे काय आणि पेड न्यूज का करू नये. सो त्याला सकारात्मक प्रतिसाद आपल्या माध्यमातून मिळणं खरं तर खूप गरजेचं होतं आणि तो मिळाला, यासाठी आम्ही सर्वजण आपले मनापासून आभार मानतो. बाकीच्या ज्या प्रेस रिलीजच्या बाबतीतल्या ज्या सूचना आहेत त्या सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. या काळामध्ये आपण जेवढ्या प्रेस नोट्स पाठवल्या ज्या महत्वाच्या होत्या त्याला आपण खरंच खूप चांगली प्रसिद्धी दिली. आपण त्याची सर्व कात्रणं आपल्या निवडणूक शाखेला जमा करत असतो आणि ते सुद्धा त्यांनी पण त्याबद्दल खूप चांगला.